रामकृष्ण हरी, जय गजानन, जय श्रीहरी.
जय गजानन, जय गजानन.
तर अ, माऊली, आपला सर्वप्रथम परिचय द्या.
मी ॲडव्होकेट अनुराधा चंद्रकांत मनगिरे.
हम्म,
माझा व्यवसाय वकिली आहे. मी बार्शी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूरमध्ये राहते.
हम्म,
आणि मी अ, खूप लहानपणापासून शेगावच्या गजानन महाराजांची भक्त आहे.
हम्म,
आणि अ, माझे गुरु हे गजानन महाराज आहेत.
हम्म,
आणि गजानन महाराजांची गेले तीस ते बत्तीस वर्ष झालं मी पालखीची सेवा करते. म्हणजे पालखीला जेवण म्हणा किंवा नाश्ता म्हणा, चहा म्हणा, असं करून मी महाराजांची सेवा करते, महाराजांची पूजा करते, पालखीची पूजा करते.
हम्म.
पण ते काय झालं, मला थोडंसं पालखीचं जे मी सेवा करत होते तेव्हा त्यावेळेस मला ते जेवण वगैरे देताना, त्या लोकांची सेवा वगैरे करताना खूप अडथळा आला. त्याच्यामुळे माझं मन एवढं नाराज झालं. मी महाराजांना नेहमी म्हणायचे की महाराज, तुम्ही आमच्याकडे येताय, पण अं, तुम्ही मला काहीतरी सेवा करू द्या. म्हणजे मी तुम्हाला तुमच्या सेवे तुमचे जे वारकरी लोक आहेत किंवा तुमच्या पालखीमध्ये जे काही माऊली आहेत त्यांना मला जेवण द्यायची खूप इच्छा आहे. पण ते खूप अडथळा आल्यामुळे मला काही जेवण देता आलं नाही. म्हणजे माझं जेवण होतं पहिल्यांदा, पण ते नंतर बंद झालं. मग मला खूपच वाईट वाटायला लागलं. मग मी नंतर काय केलं, घरीच भाकरी पिठलं बनवून मी तिथं नेऊन द्यायला लागले. परंतु मला खूप वाईट वाटायला लागलं की महाराजांच्या पालखीमध्ये मला ही सेवा मिळाली नाही. परंतु मला आता आज इतका आनंद होत आहे मला सांगायला, कारण महाराजांच्या महाराजांची सेवा न मिळाल्यामुळे मी खूप नाराज झाले होते. पण आता मागच्या वर्षी मला हे मुंडगावचे जे अं, पुंडलिक महाराज आहेत त्यांची सेवा मला मागच्या वर्षी मिळाली. मी नाश्ता वगैरे केला आणि त्यांची सेवा केली. पण ह्या वर्षी मला खूप आनंद झालेला आहे, कारण मला ह्या मुंडगावचे जे पादुका अ, संस्थान जे आहे त्यांच्यातर्फे मला ह्यांना ह्या माऊली लोकांना जेवण द्यायचं, भोजन देण्याची सेवा मला मिळालेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की गजानन महाराजांच्या अ, दिंडीमध्ये मी जे काही भोजन वगैरे देऊ इच्छित होते, तर महाराजांनी मला छोटी का होईना, त्यांचे शिष्य का होईना, पण मला त्यांची अ, दिंडीमध्ये, सोहळ्यामध्ये हे भोजन देण्याचं, मला सेवा करण्याची महाराजांनी अ, मला संधी दिली. आणि महाराजांनी माझे जे मनामध्ये जी इच्छा होती ती महाराजांनी आज माझी पूर्ण केलेली आहे. त्याच्यामुळे मला
महाराजांच्या पादुका आहेत, महाराजांनी दिलेल्या पादुका आहेत,
महाराजांनी दिलेल्या ज्या पादुका आहेत त्यांचा आज मा- आज मी पूजा केली, त्यांची सेवा केली आणि मला त्या माऊलींची सेवा करण्याची आज मला संधी मिळाली.
ज्याला स्पर्श आहे, पदस्पर्श आहे.
त्यामुळे मी आज खूपच आनंदी आहे. आणि जी काही माझी उणीव होती किंवा जी काही मला अडचणी होत्या किंवा जी काही माझी ही सेवा राहिली होती ती गजानन महाराजांनी हे मुंडगावचे अ, श्री श्री पुंडलिक महाराज यांचे आणि गजानन महाराजांनी दिलेल्या त्यांना पादुका, हे जे संस्थान आहे ह्या संस्थांच्या माऊलींना भोजन देण्याची सेवा मला प्राप्त झालेली आहे. आणि गजानन महाराजांनी अशा प्रकारे माझ्या मनात जी इच्छा होती ती आज पूर्ण केलेली आहे. त्यामुळे मी गजानन महाराजांचे त्रिवार अ, अभि अभिवादन करते. आणि हे जे आहेत हिरोळकर जे महाराज आहेत त्यांचे मी खूप धन्यवाद मानते, कारण त्यांच्यामुळे मला ही सेवा प्राप्त झालेली आहे आणि माझ्या मनातील इच्छा आणि हेतू प्राप्त झा- हेतू पूर्ण झालेला आहे.
तर
तर मला असं म्हणायचं की श्री गजानन महाराज हे पुंडलिक महाराज आणि गजानन महाराजांचे चरण आमच्या आज अ, आमच्या घरी आलेले आहेत, त्याच्यामुळे मला खूप आनंद झालेला आहे. आणि मला असं वाटतं की महाराजांनी संपूर्ण विश्वावर कृपादृष्टी करावी, सर्वांना सुखी ठेवावं, पाऊस पाणी धन धान्य सर्वांच्या इच्छा सर्वांच्या मनोकामना पूर्ण कराव्यात, सोलांची मुले बाळे सर्वांना व्यवस्थित ठेवावं, सुखी ठेवावं आणि सर्व विश्वावर महाराजांची कृपादृष्टी राहावी. कारण महाराजांची जर कृपादृष्टी राहिली तर आपल्याला कधी काही कमी पडणार नाही.
निश्चित.
आपला जो भारत देश आहे, हा भारत देश जो आहे तो आपण भक्त लोकांचा आहे. आता आज एवढ्या दिंड्या वगैरे चालत जातात, हे याच्यामध्ये सर्व हे भक्तिमय वातावरण असतं आणि त्याच्यामध्ये सर्व देवांची कृपा असते. आपण चालत जातो, याच्या मागे आपल्या पाठीमागे देवाची शक्ती असते आणि या दैवी शक्तीमुळे आपण ही सेवा करू शकतो.
हम्म.
हे आपण काही करत नाहीये, आपण जे करतो ते देव आपल्याकडनं करून घेतो, आपण स्वतः काही करत नाहीये. त्याची इच्छा असते की आपण करावं, म्हणून देव आपल्याकडून करून घेतो. म्हणून मी गजानन महाराजांचे त्रिवार अभिन अभिवादन करते, गजानन महाराजांना मी कोटी कोटी नमन करते आणि अशीच सर्वांची इच्छा पूर्ण करावी, सर्वांना सुखी ठेवावं, सर्व विश्वा विश्वावर कृपादृष्टी ठेवावी, एवढी माझी इच्छा आहे. असं बोलून मी माझे दोन शब्द संप- संपवते.
निश्चित निश्चित. बाबा प्रत्येक भक्ताचे हाक ऐकतात आणि पूर्ण करतात.
आणि गजानन महाराज हे खूप जागृत देवस्थान आहे. मला लहानपणापासून गजानन महाराजांचे भरपूर साक्षात्कार झालेले आहेत. ते जर मी सांगितले तर आता खूप वेळ लागेल, म्हणून मी ते काही सांगू सांगू शकत नाही. परंतु मला गजानन महाराजांचे वारंवार खूप वेळा मला खूप खूप अनुभव आलेले आहेत, त्याच्यामुळे मी गजानन महाराजांची सेवा करते. काही जरी झालं तर मी गजानन महाराजांची सेवा सोडू शकत नाही. आणि मी महाराजांना एवढंच म्हणते की महाराज मला उदंड आयुष्य द्या. मला उदंड आयुष्य का द्या? कारण त्या उदंड आयुष्यामध्ये मी गजानन महाराजांची सेवा करू इच्छिते. त्याच्यामुळे महाराजांनी ही पण माझी इच्छा पूर्ण करावी, एवढं मी गजानन महाराजांच्या चरणी अं, माझी इच्छा बोलून दाखवते.
आनंद पायवारीचा आनंद पायवारीचा या विषयाला अनुसरून आपण हितगुज केला आणि या हितगुजमध्ये आपण सहभाग घेतल्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो. रामकृष्ण हरी, जय श्री.
धन्यवाद, धन्यवाद काका. रामकृष्ण हरी.
भारती त्र्यंबक करपे. मी आज गजानन महाराजाच्या पालखीमध्ये आले, पण ह्याला सगळं श्रेय बनगिरे मॅडमचं आहे. मॅडमनी मला लय उत्स्फूर्त केलं आणि मी इथपर्यंत आले. आमच्या इथं बोर घ्यायची होती, त्यावेळेस माझ्या भाऊजाईनी त्या विहिरीचा विहिरीचा जो अध्याय आहे तो अध्याय वाचला. पण आज तागायत प्रत्येकाच्या बोर हे होतात, पण आमची बोर कधीही आटली नाही. आम्हाला भरपूर प्रमाणात पाणी मिळतं. उन्हाळ्यामध्ये बऱ्याच लोकांच्या हे केल्या, पण आमची बोरमध्ये कधीच आटली नाही. हे आम हे एकदम साक्षात म्हणजे एकदम गजानन महाराजाचं भारी उदाहरण आहे की त्याच्यामुळे आमच्या इथं पाण्याचा कधीही साठा संपलेला नाही. त्याच्यामुळं आणि मॅडमच्या ह्याच्यामुळं मला आज गजानन महाराजाचं इतकं हे करायला मिळालं.
पण येईल सांग ना.
आमच्या पण घरी असतं, आमची भाऊजाई सगळं करते गजानन महाराज, त्याला सहभागी म्हणून मी पण करते सगळं काही असेल ती. माझाही खूप विश्वास आहे गजानन महाराजाला आणि गजानन महाराजांनी आमच्या घरामध्ये खरंच सगळं व्यवस्थित.